भाजप महायुतीकडून निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची आठवण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना झाली आहे. सरकार योग्य वेळी कर्जमाफी करेल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगून टाकलंय.
निवडणुकीला सामोरे जाताना भाजपने संकल्पनामा दिला. त्यात आमच्या सरकारने 5 वर्षात कर्जमाफी करू असे म्हटले आहे. आमचे सरकार आल्यावर कर्जमाफी करू असं संकल्पनाम्यात आहे. सरकार योग्य वेळी कर्जमाफी करेल. पुढील वेळी आम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरे जाऊ त्यावेळी आमच्या संकल्पनेतला एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो वचननामा आम्ही जनतेला दिला तो पार पाडू. विरोधकांना शब्द देखील फुटणार नाही इतका विकास आम्ही करू. कर्जमाफीसाठी वेळ लागणार आहे, मात्र संकल्पनामा पूर्ण करू अशी खात्री बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे.
100% संकल्पनामा आमचा आहे की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू. हा संकल्पनामा आहे आमचा आणि ह्या संकल्पनाम्यामध्ये जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द आमचा महायुती सरकार, माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल.